सन्मान्यमदार दत्तात्रय मामा भरणे साहेबांना विनंती आहे आपलं मनोज व्यक्त अदनीय दत्तात्रय मामा भरणे बोला पुण्यश्लोक आहिले देवी पुण्यश्लोक आय देवींचा उपस्थित आजच्या या जयंतीच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आपल्या सर्वांचे आवडते आपले मार्गदर्शक आदरणीय राम शिंदे साहेब आदरणीय अतुल सावे साहेब आपले सर्वांचे ज्येष्ठ अण्णासाहेबजी साहेब साहे, बबनरावजी पाचपुते साहेब शिवाजीराव कर्डिले साहेब आमदार सुरेशांना दस मोनिकाताई रांज राजळे नारायणाबा पाटील आमचे नेते गोपीचंदजी पडळकर सुजयजी विखे आदरणीय हकेसर बाळासाहेबजी मुरकुटे स्नेहलताई कोहले वडकुतेसाहेब बाबासाहेब देशमुख पंकज आर्या सर्वच अधिकारी आमदार विठ्ठल लंके आदरणीय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय विखे पाटील साहेब अमोलजी खताळ उपस्थित सर्व समाज बांधव भगिनीं खर तर आज आपण सर्वजण आज तीनशे जयंती साजरी करताना आपण सगळेजण मोठ्या उत्साहाने इथं साजरा करण्यासाठी एकत्र जमलेला आहोत ज्या मातेमुळं असंपूर्ण ज्या मातेचं या देशामध्ये या राज्यामध्ये नाव घेतलं जातं तीनशे परशा वर्षापूर्वी पुण्यश्लोक अहिल्या देवी यांनी जो त्यांनी एक आदर्श आपल्या सगळ्या डोळ्यांसमोर ठेवला त्यांच्या काळामध्ये केलेली त्यांनी कामे असतील विशेषतः जलसंधारणाची असतील किंवा आपल्याला माहित आहे की, की प्रत्येक गावामध्ये असणारे देवालयाची कामं असतील त्याचा दर्जा असेल अशी अनेक खूप महत्वाची कामं अहिल्यादेवी पुण्यश्लोक अहिल्यादेव होळकरांनी त्या साली केली निश्चित त्याचा एक आदर्श ते त्यांचा एक निश्चित प्रकारे आदर्श डोळ्यासमोर ठेवून एक त्या कामाचा त्यांनी राखलेला दर्जा हाताच्या पिढीने लक्षात घेऊन भविष्यामध्ये ह्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे त्यांच्या पावलावरती पाऊल टाकलं पाहिजे मी गोपीजनची जी भाषण ऐकलं शिंदे सर शिंदे शिंदे सरांचं सा भाषण ऐकलं एक ही गोष्ट खरी आहे की या राज्यामध्ये हे सरकार माहितीचं सरकार आहे आणि आपल्या समाजासाठी एक खूप चांगल्या योजना किंवा एक खूप चांगले निर्णय कुणी घेतले असतील तर आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील एकनाथजी शिंदे साहेब असतील अजितदादा पवार साहेब असतील या सर्वांनी आपल्यासाठी खूप चांगले निर्णय बाबावर निश्चित प्रकारे घेतलेले आहेत मला तुम्हाला एक विनंती करायची आहे निश्चित प्रकारे भविष्यामध्ये शिंदे साहेबांनी सांगलेली गोष्ट खरे असे अनेक निर्णय झालेले आहेत मग उल्लेख झाला सोलापूर विद्यापीठामध्ये अहिल्याबाईंचा पुतळा देवींच्या पुतळ्याचा विषय असेल स्मारकाचा विषय असेल आपल्या पूर्वीच्या अहमदनगरला अहिल्या देवींच्या नावाचं जिल्ह्याचं नाव असल किंवा अनेक ज्या सवलती ज्या पूर्वी आदिवासींना ज्या सवलती मिळत होत्या त्या सवलती माझ्या धनगर समाजातील विद्यार्थ्यांना नागरिकांना मिळाल्या पाहिजे यासाठी निश्चित प्रकारे हे महायुतीचं सरकार प्रयत्न निश्चित प्रकारे करत आहे त्यासाठी तुमच्या सर्वांची साथ तुमच्या सगळ्यांचं सहकार्य तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद हा आपल्या सर्वांना निश्चित प्रकारे आम्हा सर्वांना मुख्यमंत्री साहेबांना दोन्ही मुख्यमंत्र्यांना आणि राज्य मंत्रिमंडळाच्या सगळ्या सहकार्यांना मिळावा की जेणेकरून भविष्यामध्ये निश्चित प्रकारे समाजातले प्रश्न समाजातले असणाऱ्या अडचणी ते निश्चित प्रकारे भविष्यामध्ये सोडण्यासाठी ही मंडळी प्रयत्न करतील मी अधिक जास्त काय बोलणार नाही अनेक जणांना बोलायचं आहे त्यामुळे पुन्हा एकदा आपण सर्वजण आज या जयंतीच्या निमित्तानं उपस्थित राहिला आणि आपल्या सर्वांना या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय मालणार धन्यवाद यानंतर अहिल नगर